उद्धव ठाकरे सध्या दौरे करतायत आणि ते प्रत्येक दौऱ्यामध्ये जर बघितलं असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करतायत.
उद्धव ठाकरेंची वैद्यकीय चाचणी करण्याची गरज आहे. उद्धव ठाकरेले ठाकरे वैफल्यग्रस्त परिस्थितीमध्ये ज्याप्रमाणे बुद्धिभ्रंश असतो, बुद्धिभ्रंश होतो, त्याप्रमाणे उद्धव ठाकरे वागत आहे. खरं तर मोदीजींना औरंगजेब म्हणणे ही महाराष्ट्राची जनता, देशाची जनता मान सहन करणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता ह्याचा बदला घेईल. खरं तर मोदीजींना उद्धव ठाकरेंनी औरंगजेबी कार्य काय केले आहे? पहिलं औरंगजेबी कार्य केलं आहे, जसं औरंगजेबाने सत्ता प्राप्त करण्याकरता स्वतःच्या भावाला घराच्या बाहेर काढलं होतं. सत्ता प्राप्तीकरता औरंगजेबाने आपल्या भावाला घराच्या बाहेर काढलं. महाराष्ट्रामध्ये सत्ता प्राप्तीकरता घरातल्या भावाला कुणी काढलं, औरंगजेबी वृत्ती कुणी स्वीकारली, या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आपल्याला माहिती आहे की औरंगजेबाने स्वतःच्या बापाला तुरुंगात टाकलं होतं. आता औरंगजेबी वृत्ती कोणाची आहे? उद्धव ठाकरेंची आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार जमीनदोस्त करून बाळासाहेबांनी म्हटलं होतं, मी काँग्रेससोबत जायचा दिवस येईल त्या दिवशी पक्ष बंद करेल, पार्टी बंद करून टाकेल, दुकान बंद करेल. औरंगजेबी वृत्ती असलेला उद्धव ठाकरे हिंदुत्वाचा विचार सोडून सभेमध्ये माझे हिंदू भाऊ भावां बहिणींनो हा शब्द सुद्धा गळून टाकला. औरंगजेबी वृत्ती असलेल्या उद्धव ठाकरेंनी त्यातल्या भावाला सुद्धा, मोठ्या भावाला सुद्धा बेघर केला. औरंगजेबी वृत्ती असलेल्या उद्धव ठाकरे खरं तर सत्ता प्राप्तीकरता तुम्ही देवेंद्रजी सारख्या सख्या भावासारखं प्रेम करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. उद्धव ठाकरेजीची औरंगजेबी वृत्ती आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टी आणि मोदीजींच्या नेतृत्वातल्या इमानदार साथीमध्ये साथीवर खंजीर खुपसला. जी साथ दिली मोदीजींनी त्यांना, देवेंद्रजींनी साथ दिली, त्यामध्ये खंजीर खुपसला.
माझा दावा आहे की मागच्या वेळी तुम्ही अठरा खासदार मोदींचा फोटो लावून निवडून आले होते. मोदीजी देवेंद्रजीचा पुढाकार होता, मोदींचा तुम्ही फोटो लावला, मोदींचा फोटो लावला तेवढा औरंगजेब नव्हते. देवेंद्रजींनी तुम्हाला संपूर्ण प्रकारचं छत्र दिलं तेव्हा ते औरंगजेब नव्हते. आणि आज सत्तेसाठी पिसाळलेला उद्धव ठाकरे मोदीजींना औरंगजेब म्हणतो आहे. जेवढ्या उद्धव ठाकरे शिमगा करतील, जनता मतदानातून शिमगा केल्याशिवाय राहणार नाही. उद्धव ठाकरेच्या राजकीय भविष्यातल्या सर्वात उद्धव ठाकरेंच्या राजकीय भविष्यातली सर्वात वाईट निवडणूक दोन हजार चोवीस असेल. आतापर्यंत इतिहासात उद्धव ठाकरेला जेवढे मतं मिळाले त्यापेक्षा कितीतरी मतांनी उद्धव ठाकरेचा पराभव होईल. पर्सेंटेज ऑफ व्होट जर उद्धव ठाकरेचे बघितले तर संपूर्ण पतन झालेलं दिसेल. आणि त्यामुळे उद्धव ठाकरेजी शिमगा करू नका, जनता तुमचा शिमगा करेल. मोदीजींना औरंगजेब म्हणताय, तुम्हाला माहिती आहे का नाही की बावीस जानेवारीला तुम्हाला राम मंदिराचं निमंत्रण दिलं होतं, प्रतिष्ठापनेचं निमंत्रण दिलं होतं, पण काँग्रेसच्या दबावाखाली तुम्ही राम मंदिराच्या प्रतिष्ठापनेला गेले नाही. ज्या मोदीजींनी पाचशे सत्तावीस वर्षानंतर पाचशे सत्तावीस वर्षात पंचवीस पिढ्या निघून गेल्या, जनता वाट बघायची कुणीतरी येईल आणि तंबूतल्या रामलल्लाला जगातल्या सर्वात सुंदर मंदिरात प्रतिष्ठापित करेल. विसरले का बावीस जानेवारी? उद्धव ठाकरे जरा एकदा बावीस जानेवारी उघडून बघा, जगातली सर्वात मोठी दीपावली लोकांनी त्या ठिकाणी साजरी केली आणि तुम्ही मोदीजींना औरंगजेब म्हणताय. खरं तर जरा येऊ द्या चार जून, दिसेल तुम्हाला, दिसेल आपल्याला. आणि त्यामुळं मला वाटतं महाराष्ट्राची जनता बदला घेईल.
सर, शरद पवारांनी थेट भाजपला इशारा दिलेला आहे. अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केल्यानंतर त्याला भाजप दोषी आहे, भाजपला याची किंमत मोजावी लागेल असं शरद पवार म्हणतात.
केंद्रीय तपास यंत्रणा बारा बारा तेरा तेरा नोटीस देतं आणि त्या नोटीसचं उत्तर आपण देऊ शकत नाही. मला जर नोटीस आली असती तर मी पहिल्या दिवशी उत्तर दिलं असतं. महाविकास आघाडीच्या काळामध्ये अनेक लोकांना नोटीस यायला आम्ही उत्तर दिले. तुम्ही जर भ्रष्टाचार केला नाही तर मग तुम्ही उत्तर का देत नाही? आणि तपास यंत्रणावर आमचा काही कंट्रोल नाही, कोणी तपास यंत्रणाच्या आमचा काही त्या ठिकाणी संबंध नसतो. तपास यंत्रणाला जर तुम्ही वेळेवर रिप्लाय दिला नाही, काल आगडोंब ठोकतायत शरद पवार साहेब, काँग्रेसचा पुळका आला त्यांना. काँग्रेसचे अकाउंट कशामुळे बंद झाले? दहा दहा वर्ष काँग्रेसने जमा केलेल्या पैशाचा हिशोब पंधरा पंधरा वर्ष दहा दहा वर्ष तुम्ही प्रशासकीय यंत्रणा देत नाही आणि मग तुमचे कायदेशीर अकाउंट बंद झाले, तुम्हाला कायदेशीर कारवाई झाल्या, तुम्ही आमच्या नावाने बोंबा मारता. सांगा ना तुम्ही प्रशासकीय यंत्रणा तुम्ही आपला हिशोब का दिला नाही? भारतीय जनता पार्टी प्रत्येक वर्षी एकतीस मार्चला आपला हिशोब सबमिट करतं. आमच्यावर नाही झाली कारवाई, आम्ही हिशोब व्यवस्थित दिले आहेत, आमच्या कार्यालयाचं संपूर्ण ऑडिट आणि अकाउंट बरोबर आहे. तुम्ही कुठले पैसे आणले, कुठं नेले हे माहिती नाही आहे आणि त्यामुळे तपास यंत्रणा या किंवा प्रशासकीय यंत्रणा त्यामुळे पुढे गेल्या असतील आणि त्यामुळे तपास यंत्रणेने केलेली कारवाईवर राजकीय त्या ठिकाणी त्याला राजकीय पद्धतीने घेणे, शरद पवार साहेब तुमच्यासारख्या व्यक्तिमत्वाला हे शोभत नाही. मला वाटतं अरविंद केजरीवालचं समर्थन करण्यापूर्वी त्या बारा समन्सवर जरा बोलले पाहिजे होते असं मला वाटतं.
सर, आदित्य आदित्य ठाकरेंनी देखील आदित्य ठाकरेंनी देखील आदित्य आदित्य
काँग्रेसच्या सोलापूरच्या उमेदवारावर हल्ला झालाय सर. सर काँग्रेसच्या महत्वाचं थांब जरा. काँग्रेसच्या उमेदवारावर हल्ला झाल्याची माहिती समोर येते. आमदार प्रणिती शिंदे यांच्यावर हल्ला झाला, त्यांनी थेट भाजपचं नाव घेतलेलं आहे.
खोटारडे आहे हो, ते संस्कारच आमचे नाही आहे. मराठा समाजाच्या आंदोलकांनी पंकजाताई मुंडेची गाडी अडवली आहे. मराठा आंदोलनामध्ये अनेक आमच्या नेत्यांना घेराव केला आहे. शेवटी त्यांच्या संतप्त भूमिका त्यांनी मांडल्या आहे, कालही मांडल्या असतील. त्यांनी सर्वपक्षीय मराठा समाजाने आंदोलन केलं आहे. काँग्रेसच्याही गाड्या अडवत आहे, भाजपच्याही गाड्या अडवत आहे, कोणत्याही उमेदवाराला ते म्हणतात आहे की बाबा आम्हाला न्याय मिळवून द्या, ते करतात आहे. त्यामुळं प्रणिती शिंदेवर मराठा समाजाच्या आंदोलकांनी काही जर मागणी केली असेल त्याला तुम्ही घेराव कसा म्हणता? मराठा समाजाला तुम्ही कसं काय त्या ठिकाणी चुकीचं म्हणू शकता? प्रणिती शिंदेंनी मराठा समाजाच्या आंदोलकांना चांगल्या पद्धतीने उत्तर देण्याऐवजी भारतीय जनता पार्टीचं आंदोलन म्हणून त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने मराठा समाजाच्या आरक्षण आंदोलकांना त्या ठिकाणी ग्रहण पकडलेला आहे. कुठलंही आंदोलन भाजपचं नव्हतं आणि ते आमचे संस्कार नाही. प्रणितीताई, राजकारणाकरता तुम्ही या स्तराला जाऊ नका. भारतीय जनता पक्ष कधीही संस्कारमय पद्धतीने वागतो आहे आणि त्यामुळं आमच्या नावाचा वापर या पद्धतीने करू नका. मराठा आंदोलकांनी त्या ठिकाणी दिलेलं निवेदन तुम्ही त्याला या पद्धतीने भाजपाचं घेरा वगैरे म्हणू नका.
सर आदित्य ठाकरे यांनी ट्विट केलेलं आहे. अरविंद केजरीवाल यांना अटक झाल्यानंतर आदित्य ठाकरे म्हणतात की निर्लज्जपणे सरकारी यंत्रणा हाताशी धरून विरोधकांना विकत घेतलं जाते.
आदित्य ठाकरेजी जरा अजून प्रशिक्षित व्हायचे आहे, जरा कायद्याचं ज्ञान वगैरे घेतील मग त्यांनी बोलावं.
सर, शरद पवार असे म्हणाले की सध्याच्या खुल्या वातावरणात या सगळ्या निवडणुका होतील असे शंका वाटते.
का वाटतं संख्या त्यांना? कुणी अडवला त्यांना? मला तर त्यांना विचारायचं आहे, मला काही पवार साहेबावर, त्यांच्या नेतृत्वावर, कर्तृत्वावर टीका करायची नाही. का तुम्हाला एवढं पायी पायी फिरावं लागतं आहे? कोणी थांबवलं तुम्हाला? तुम्ही इतक्या राज्याचे इतकं चाळीस वर्ष नेतृत्व केलं, एक साधा व्हिडिओ पवार साहेबांनी अपीलचा केला असता, म्हणजे मी तर समजण्यापैकी आहे की चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्ष जेव्हा महाराष्ट्राचं इतकं मोठं नेतृत्व पवार साहेब आहे, माझी अपेक्षा अशी होती पवार साहेबांकडनं की त्यांच्यासारख्या वरिष्ठ नेतृत्वाने या निवडणुकीत साधा व्हिडिओ जरी पाठवला असता आणि साधा साधं निवेदन जरी लोकांना केलं असतं तरी त्याचं नेतृत्व सिद्ध झालं असतं. आज त्यांना पायी पायी फिरावं लागत आहे, गल्लोगल्ली फिरावं लागत आहे, प्रत्येकाच्या घरी जावं लागत आहे. याचा अर्थ शरद पवार साहेब मला समजून सांगा, तुम्हाला का फिरावं लागत आहे? या वयात का फिरावं लागत आहे? काय तुमच्या खालच्या लोकांनी जनतेची कामं केली नाही, विकासाची कामं केली नाही, का तुम्हाला मतं मागावे लागतात? आणि या पद्धतीने या वयात मला त्यांना आमच्या सदिच्छा आहेत, पण ज्या पद्धतीने पवार साहेब बोलताय खुल्या वातावरणात नाही, कुणा अडवला त्यांना? त्यांचा कोणी निवडणुकीमध्ये घेराव केला? भारतीय जनता पक्षाने काही गुंडागर्दी केली? भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता काही रस्त्यावर आला? खुल्या पद्धतीने तुम्ही फिरताय, पोलिसांचं संरक्षण घेऊन फिरताय, तुम्हाला सर्व त्या ठिकाणी सरकारी यंत्रणा पाठीशी आहेत, का असा विचार करतायत? निवडणुकीच्या पराभवाचं चित्र जेव्हा समोर येतं तेव्हा अशा प्रकारच्या पद्धतीने वातावरण तयार करून, सहानुभूतीचं वातावरण तयार करून मताचं राजकारण करण्याचा काही लोक प्रयत्न करतात. प्रत्येक वेळी सहानुभूती चालत नाही, सहानुभूती एखाद्या वेळी घेता येतं. सहानुभूतीचं राजकारण करणाऱ्या लोकांना जनता धडा शिकवेल.
सर, माढा लोकसभेवरून भाजप आणि महायुतीमध्ये वाद कायम दिसतोय. काल रामराजे निंबाळकरांनी एक बैठक घेतली आणि असं सांगितलं की आमच्या विरोधानंतर जर भाजपनं उमेदवार कायम ठेवला तर काही घडलं तर त्याची जबाबदारी आमची नसेल.
असं आहे, काही दिवस मनभेद मतभेद असतात, कालांतराने ते निघून जातात.
सर, साताऱ्याच्या जागेवरती सुद्धा वाद आहे. उदयनराजे इच्छुक आहे, परंतु ती जागा राष्ट्रवादीला जाणार आहे असं बोललं जातं.
दोन दिवस झाले उद्या.
महायुतीमध्ये सातारा या लोकसभेचा निर्णय अजितदादा, देवेंद्रजी, एकनाथजी आणि आमचं केंद्रीय नेतृत्व लवकरच करेल आणि चांगल्या, अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये आमच्या सहा सात ज्या सीटवर चर्चा सुरू आहे ती पूर्ण होईल.
सर, मनसेला सोबत जे आहे ते घेतलं जात आहे. दोन मोठ्या मनसेला सोबत घेतलं जात आहे.
मनसे मनसे राज ठाकरे.
दोन मोठ्या बैठका झाल्या दिल्लीत आणि राज्यात सुद्धा बैठक झाली. नेमकं महायुतीत त्यांना सामील करून घेतलं जाणार आहे की मागून त्यांची मदत घेतली जाणार?
केंद्रीय नेतृत्वासोबत, महाराष्ट्राच्या नेतृत्वासोबत राज ठाकरे साहेबांची चर्चा झाली आहे. मी त्या चर्चेचा नेतृत्वाकडे चर्चा आहे, त्यामुळं मी त्या चर्चेत भाग घेतला नाही आहे. पण मला वाटतं राजसाहेबांचा जो स्वभाव आहे त्या स्वभावाप्रमाणे त्यांनी आतापर्यंतच्या त्यांच्या राजकीय जीवनामध्ये देशाकरता, महाराष्ट्राकरता उत्तम आणि अतिउत्तम काय करता येईल, मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता त्यांनी जो विचार केला आहे, मी एवढंच म्हणेल की अत्यंत महत्त्वाचा निर्णय राजसाहेब करतायत. कारण या निर्णयामुळे दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीसमध्ये आपण जे बघतोय की जगातली तिसरी आर्थिक महासत्ता भारत होणार, हा जो मोदीजींनी गॅरंटी घेतली आहे, अशाच पद्धतीने या आम्हाला जो सपोर्ट मिळेल राजसाहेबाचा, त्या सपोर्टला अत्यंत महत्त्व आहे. मला वाटतं यातनं चांगल्या महाराष्ट्राचं, उत्तम महाराष्ट्राचं, विकसित महाराष्ट्राचा संकल्प पूर्ण होईल.
सर, हिंदी में बता दीजिए जो आज ज्वाइनिंग हुई है.
सर, काल एक मिनिट, सर, काल बैठक रात्री महत्वाची पार पडली आणि आता एकनाथ शिंदे किंवा तुम्ही सगळेच मिळून की ज्या ठिकाणी थोडंसं अंतर्गत गोंधळ आहे, जर पक्षविरोधी कुणी काही करत असेल तर कारवाईची भूमिका देखील आता येताना दिसते. मग ते अमरावती असेल, शिवतारेंसारखी भूमिका असेल, अशा ठिकाणी, कारण अगदी जवळ आलंय आता, तर काय नेमकं कालच्या बैठकीत ठरलं, जर तुम्ही पक्षविरोधी कारवाई करत असेल तर काय नेमकी?
पक्षविरोधी कारवाई करणार, पक्षविरोधी बाबी ज्या समोर येणार किंवा आल्या, शेवटी पक्ष एका लेवलपर्यंत सर्व प्रकारची समजूत काढून, सर्व प्रकारची समजूत या ठिकाणी चर्चा करून, काही मनभेद मतभेद असतील ते मिटवून, कौटुंबिक पक्ष आहे आणि यातून मतभेद आणि मनभेद मिटवून त्यांना शेवटपर्यंत आम्ही समजवण्याचा प्रयत्न करू. शेवटी जर कोणी पक्षाच्या भूमिकेकडे दुर्लक्ष करत असेल तर मग त्याचा वेगळा विचार होईल.
काय आहे की बाहेर सुरक्षा व्यवस्था वाढवलेली आहे, पुण्यामध्ये आम आदमीतर्फे निदर्शनं केली जात आहेत, काय सांगाल, तुमचं काय उत्तर असेल आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांना?
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे.
त्यामुळं आम्ही जे काही सरकार आपलं त्या ठिकाणी त्या आंदोलनाबद्दल सरकार विचार करेल, पण पोलीस त्या ठिकाणी आहेत, पण आम्ही त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं त्यांना प्रत्युत्तर देणे, त्यांच्याबद्दल काही मोठ्या प्रमाणावर हे करणे, त्यापेक्षा त्यांनी आंदोलनकर्त्यांनी हे तपासून घेतलं पाहिजे की आपल्या नेत्यांनी केलेला भ्रष्टाचार हा जो उघड झाला आहे तो दाबण्याकरता आंदोलन करताय आणि खूपच जास्त केलं तर मग जशात तसं उत्तर देऊ.
सर, हिंदी में.